चालू चालू कुस्ती चालू कुस्तीनंतर साठ किलो
अक्षय वाहक कचरे सरशी संपर्क साधा.
प्रणव रागोत, अमरावती रेड कास्टूम, साहिल मोरे, नाशिक जिल्हा, ब्ल्यू
अक्षय वाहक मॅट नंबर दोन वर.
सुनील आवताडे, अर्जुन पवार, सचिन आवताडे, पवन गायके, योगेश पाटील,
कास्टूम.
लाल शून्य, निळा चार.
सगळी आजी माजी जुने पहिलवान मंडळी मॅट क्रमांक एक वरती.
मध्यंतरानंतर गुणफलक रेड शून्य, निळा चार. ए पैलवान कोच आहे, तुम्ही चला बाजूला.
चालू कुस्तीनंतर प्रणव रागोत, Amravati red costume, Sahil More, Nashik blue costume. चालू कुस्तीनंतर यायचे पैलवान. संपलेल्या कुस्तीमध्ये.